A T V news, बातमी जनकल्याणाची.
व वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीनं वसमत तालुक्यामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना अकोला मतदारसंघातून निवडून आणण्याकरिता व त्यांना साधन सामुग्री तिथं उपलब्ध होण्याकरिता वसमत तालुक्यांनी अ, यावेळेस वसमतच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे असा निर्णय घेतला की वोट भी देंगे और नोट भी देंगे या मोहिमेचं उद्घाटन या ठिकाणावर झालेलं आहे. आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्यातून निवडून आलेच पाहिजे याच्यासाठी वसमत तालुका खूप ताकद लावणार आहे, आर्थिक बळ देऊनसुद्धा. आणि हिंगोली जिल्ह्यातला सुद्धा खासदार बी डी चव्हाण साहेब यांनासुद्धा निवडून आणण्यासाठी वसमत तालुका नंबर एकवर राहणार आहे. आणि संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा बी डी चव्हाण यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट आमचे प्रयत्न राहणार आहेत. आणि अकोलामध्ये सुद्धा जाऊन संपूर्ण आर्थिक मदत देऊन आपण बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करावेत असे एक आव्हान करतोय. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा वसमत तालुक्याने पुढाकार घेतला होता. वोट भी देंगे और नोट भी देंगे ही मोहीम दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांनी राबवून श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना आर्थिक निधी पाठवलेला होता. याही वेळेस त्यांनी संकल्प केलेला आहे आ, की वोट भी देंगे और नोट भी देंगे आणि ती तशी म्हणजे मोहिमेला सुरुवात झालेली आहे. आज श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे इथला गरीब मराठा उभा आहे, या ठिकाणावरचा मुस्लिम बांधव उभा आहे, याच अ, महाराष्ट्रातला ओबीसी वर्ग या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. बौद्ध बांधवांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबे पैसे आपण श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना देऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या ऋणातून मुक्त होण्याचा कणभर आपल्याला थोडासा प्रयत्न करायचा आहे. सर्वथा आपण मुक्त होऊ शकत नाही, तेवढी त्यांची देण आपल्यावर आहे. त्याच्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांना म्हणजे आपल्या जयंती प्रत्येक जयंती मंडळाने लाख रुपये जमले असतील तर पन्नास हजार रुपये बाळासाहेबांना द्यावेत, पाच लाख जमले असतील तर अडीच लाख रुपये बाळासाहेब आंबेडकरांना द्यावेत. हे एक आव्हान मी या ठिकाणावर आपल्या सर्वांना करतोय. आणि आपण सर्वांनी वोट भी देंगे नोट भी देंगे या अभियानामध्ये सहभागी व्हावं, आपलं आर्थिक बळ द्यावं, ताकद द्यावी, ही एक सर्वांना नम्रतेची विनंती सूचना करतोय. आणि जे पुढाकार वसमत तालुक्याने घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यांनी जिल्ह्यांनी घेऊन आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर निर्माण करावा. आणि श्रद्धे
पूरा बी डी चौहान के हित में है बी डी चव्हाण को हम जिता के देंगे और खासदार में पहुंचाएंगे और हमारे जो समस्या है और उस सारे समस्याओं को हम दूर करेंगे. आज आह्वान करता हूं कि हमको इस वक्त पूरी ताकत से श्रद्धेय बाला साहेब आंबेडकर इनके तरफ पूरे मुतवज्जह होना है और हमको खासदार हिंगोली का भी हमको जिनकी निशानी है बी डी चव्हाण की अ, कपाट और इस कपाट को हमको बटन दबा के विजय कराना है.
आज लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात करण्यासाठी आदरणीय पय्याबोधी भंतेजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्या बैठकीच्या आयोजनामध्ये सर्वानुमते एकच संकल्प घेतला की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना संसद भवनमध्ये पाठवायचं आणि त्यासाठी आपण कुठल्याच गोष्टीनं कमी न पडता नोट भी देंगे वोट भी देंगे हे अभियान राबवणार आहोत. आणि या अभियानाचा आज प्रारंभ झाला, सुरुवात झाली. गेल्या एकोणीसलाही आपण ते अभियान राबवलं होतं आणि आताही राबवायचं, कारण आर एस एसच्या माध्यमातून जे इथं संविधान धोक्यात आहे आणि या संविधानाला वाचवण्यासाठी एकच आमचा नारा आहे की खेळात खेळ मर्दानी हॉकी आहे, सध्या पोलिसांचा गणवेश खाकी आहे. अरे मनू तर तडपडून तडपडून मेला, पण त्या मनूची अवलाद आणखी बाकी आहे आणि त्या अवलादीला ठेचण्यासाठी और भी एक आंबेडकर बाकी आहे आणि ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना संसद भवनमध्ये पाठवून त्यांना विजयी करायचा. आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचे उमेदवार आहेत बी डी चव्हाण, त्यांना देखील आपल्याला मो भर भरघोस मतांनी म्हणजे मतदान देऊन त्यांनाही आपल्याला विजयी करायचा, हाच आजच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. आणि सर्वांना पुन्हा
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी A T V न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.